नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे चाळीसगाव बाजारमध्ये. आज आपण आहे मयूर भाऊ धनगर आणि संदीप भाऊ धनगर यांच्या दावणीवरती. मित्रांनो, त्यांच्याकडे काठेवाडी एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या असतात. आपण या शेळ्या बघू शकता. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या मयूर भाऊ आणि संदीप भाऊ यांच्याकडे आहे. मित्रांनो, केव्हा पण त्यांच्या कोट्यावरती आठही दिवस शेळ्या असतात. हा आपण बघत आहे शनिवार बाजार. ह्या बाजारामध्ये त्यांच्या खूप साऱ्या शेळ्या आलेल्या आहे. मित्रांनो, केव्हा पण यावे आणि मयूर भाऊ आणि संदीप भाऊ यांच्याकडून शेळ्या घेऊन जावे आणि रेट पण रिजनेबल रेटनी ती शेळ्या विकत असतात. व्यवस्थित आणि गॅरंटीच्या शेळ्या जर घ्यायच्या असेल तर आपण मयूर भाऊ आणि संदीप भाऊ यांच्याकडे येऊ शकता. मित्रांनो, त्यांच्याकडे एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या असतात. आपण शेळ्यांची क्वालिटी बघू शकता. इथे आता व्यवहार चालू आहे, आपण बघूया.
दुधाच्या पण शेळ्या मित्रांनो, दोन लिटरपर्यंत दूध देत आहे मित्रांनो. या शेळ्या दोन तीन लिटरपर्यंत दूध देत आहे शेळ्या. तुम्ही बघू शकता मित्रांनो, व्यवहार चालू आहे. तसेच आपण व्यवहाराचा पण व्हिडिओ घेतो.
तुमना काय झालं मागा तुमले पाहिजे एकावतीस तुमले पाहिजे एकावतीस काय एकावतीस अठरा हजार साडे सतरा काल द्या, सतरा हजार काल द्या. तुम्ही फक्त लाईन मागा आयुष्य बकरा बोलल्या नाही या एवढी फक्त कोल्हे अशी मोकळं सांगा.
एक नंबर क्वालिटीच्या बकऱ्या मित्रांनो, जवान बकऱ्या, दोन दोन दात.
पाहिजे वल्ली बी पाहिजे.
बोला बोला नेमन बोला.
बोला
बघू शकता मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. नमस्कार दादा, किती मध्ये झाले व्यवहार?
साडे चौदा काय पिल्लाल्या
साडे बिगर पिल्लावाले साडे चौदा हजार रुपये ना. बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या
त्या दिले आम्ही बावीस हजार प्रमाणे.
बावीस हजार प्रमाणे.
या सोळा हजार दिले बिगर बच्चेवाले.
बघू शकता मित्रांनो, बावीस क्वालिटीच्या शेळ्या आहे. यांचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो, तरी आपण दाखवतोय. बघू शकता मित्रांनो, काठेवाडी शेळ्या आहे एक नंबर क्वालिटीच्या दुधाच्या याच्या. तरी बघू शकता आपण, एक नंबर काठेवाडी शेळ्या मित्रांनो. जरी कोणाला घ्यायच्या असेल तर जरूर कॉन्टॅक्ट करा. तर बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव बाजारातील काठेवाडी शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपण. तर एक नंबर क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आहे, व्यायलेली यांची बच्चे. दुधाची काय दादा ही? हां, दुधाची. बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची दुधाची शेळी आहे. काय दादा याची किंमत?
त्याची किंमत पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, इथे आल्यावर कमी जास्त होईल ना.
हजार पाचशे इकडे इकडे करून घेऊ.
बघू शकता मित्रांनो, हजार पाचशे इकडे आल्यानंतर कमी जास्त. हिला दोन बच्चे मित्रांनो. हिची काय दादा किंमत?
वीस हजार रुपये किंमत राहते.
एकवीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची शेळी आहे. तरी बघू शकता आपण. संपूर्ण शेळ्या तुमच्या दादा एवढंच राहिलं आहे.
हे आपल्या घरी एवढ्याच राहिल्या.
कसे पहिले काय रेटनं दिली दादा?
आपण गंज एकशे चाळीस शेळी आणली होती.
एकशे चाळीस शेळी आणली होती.
जसं आलं तसं सतरा अठरा सोळा पंधरा सतरा अठरा सोळा पंधरा असे विकत गेलो आपण.
सत बघू शकता मित्रांनो, असे विक घरीच जास्त विकल्या जात्या म्हणे का घरच्या गोट्यावर.
आपण घरीच जास्त सेल करतो.
एक नंबर क्वालिटी शेळ्या मित्रांनो. हिला शिंग पण नाही, व्यवस्थित एकदम टकाटक अशा शेळ्या आहे.
हे बघा दुधाच्या शेळ्या अशा पावर
दुधाच्या शेळ्या आहे मित्रांनो, दाखवत आहे आपल्याला दादा.
अशा पावरच्या येतील हे बघा.
बघू, नाव काय दादा आपलं?
सोनू धनगर चाळीस.
सोनू धनगर चाळीसगाव. बघू शकता मित्रांनो. कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना आपला.
घ्या ना, ऐंशी दहा अठ्ठ्याऐंशी बारा सत्याहत्तर.
बघू शकता मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. एक नंबर क्वालिटीची शेळ्या आहे मित्रांनो, तर जरूर यांच्या गोट्यावर शेळ्या घ्यायला या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे चाळीसगाव बाजारमध्ये. अतुल भाऊ धनगर यांच्या दावणीवर आले मित्रांनो. एक नंबर क्वालिटीच्या अशा शेळ्या आणलेल्या यांनी, काठेवाडी जातीच्या दोन दोन अडीच अडीच लिटर दूध देणाऱ्या शेळ्या आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे, तरी बघू शकता आपण. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा मित्रांनो. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे अतुल भाऊ धनगर यांच्याकडे. मित्रांनो, काठेवाडी शेळ्या म्हणजे एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे. पिल्लं पण दोन देतात मित्रांनो. गाभण शेळ्या आहे मित्रांनो. काही संपूर्ण शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपल्याला. जरूर या चाळीसगावला कमी याच्यात नीट आल्यानंतर प्राईस पण कमी होऊन जाईल. जशी शेळी बघून किंमत आहे तशी इथे आल्यानंतर तुमची गिरायकाचा जरूर सन्मान केला जाईल. बघू शकता मित्रांनो.
आता एक केले
काय किती शेळ्या आणल्या दादा आज?
आज ब्याऐंशी आणले होते.
ब्याऐंशी शेळ्या. काही इकल्या का दादा काही पहिले?
हा, दहा बारा किलो.
दहा बारा ऐकल्या. काय रेट निघल्या?
सतरा अठरा.
सतरा अठरा. आता हे राहिलेलं कसे द्यायचे दादा?
सतरा सोळा झालं दोन लाख.
देऊन टाकायचे आहे. किती गाभण, किती दुधाचे आहे?
आता इथं गाम नाही, तीस पस्तीस गाम नाही.
तीस पस्तीस गाभ नाही. दुधाचे किती?
तीस पस्तीस दुधाचं.
तीस पस्तीस दुधाचे आहे. बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे यांच्याकडे. तरी दादा आपला मोबाईल नंबर सांगा ना.
ऐंशी दहा अठरा चौतीस तेरा.
बघू शकता मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. तरी या चाळीसगावला शेळ्या घेण्यासाठी. आता शेळ्या दाखवतोय मित्रांनो.
हे बघा, साखर
बघू शकता मित्रांनो, एक नंबर दुधाची शेळी.
साखर साखर.
किती लिटर दूध आहे दादा ही?
दीड लिटर फिक्स.
दीड लिटर फिक्स आहे.
पाहून घ्या बेली.
हिची काय दादा खासियत काय हिची?
हे बा.
दूध अजून का ताजी जनलेली का?
हो, ताजी. दोन लिटर दूध येईल.
किती? दोन लिटर दूध आहे. बच्चे किती तिच्यापाशी तिच्या खाली?
दोन बच्चे होते.
दोन बच्चे. बघू शकता मित्रांनो, दोन बच्चे आहे. नाही, तर अशा संपूर्ण शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपण.
हे बघा, ही गाभण आहे.
ही गाभण आहे, बघू शकता मित्रांनो. ही कोणती काटवाडीची का?
हो, काटवाड.
एक नंबर मोठी मापाची बकरी मित्रांनो.
बघून घ्या कोरी.
दात बी दाखवत आहे मित्रांनो आपण. हम्म काय दादा याची खासियत अजून काय? गॅरंटी संपूर्ण घेता तुम्ही ना?
तिची संपूर्ण गॅरंटी देऊ.
स
गाभण आहे, पक्की गॅरंटी देऊ.
हां हां
आणि तिकून गॅरंटी दिली आपल्याला दोन लिटर दूध आहे बैला.
हां हां बघू शकता मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी आहे. दोन लिटर दूध आहे, दोन दोन कारवडी किंवा बोकड देते ती.
बघा म्हणजे
एक नंबर हुंडी क्वालिटी, हुंडी शिंगा नाही पण तिला दूध देते, दूध गळत आहे मित्रांनो.
ही गाभण आहे.
ही गाभण आहे मित्रांनो, दाखवत आहे अतुल दादा. बाराही महिने काठेवाडी शेळ्या मिळतात का दादा आपल्याकडे? बाराही महिने.
बाराही महिने.
ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, बाराही महिने काठेवाडी शेळ्या मिळतात. बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव बाजारातील आता आपण संपूर्ण शेळ्या दाखवतो मित्रांनो. जेवढ्या शेळ्या आलेल्या आहेत त्या संपूर्ण ते दाखवतोय आपण. बघू शकता मित्रांनो. तुमच्या दादा शेळ्या कशा दिल्या यांनी? शेळ्या शेळ्या कशा दिल्या? एक अठरा एकोणीस. काठेवाडी जातीच्या या. नाव काय त्यांचं? हां, सरावंडागी. कॉन्टॅक्ट नंबर सांगता येईल त्याचा? हां, बघू शकता मित्रांनो, सतरा अठरा हजार अशा शेळ्या दिलेल्या यांनी. एक नंबर क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आहे. ते दादा आहे ते, बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, आपण आलो आता मयूर भाऊ धनगर यांच्या दावणीवर. तरी बघू शकता मित्रांनो, मयूर भाऊ यांनी पण एक नंबर का क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आणलेल्या आहे मित्रांनो. काबना आणि दुधाच्या शेळ्या आहे मित्रांनो. ही नवीन क्रिया आलेली आहे मित्रांनो, बघू शकता. नमस्कार दादा, किती शेळ्या आणल्यात दादा आज?
काय पाहिजे?
आपला वीस बकऱ्या आठ दहा बारा
वीस एक होत आहे का? दहा बारा विकले. काय कोणत्या रेट निघले दादा?
त्या साडे सतरा अठरा.
साडे सतरा अठरा. बघू शकता मित्रांनो, साडे सतरा अठरा नाही विकलेलं आहे मित्रांनो. हे विकलेलं आहे का? बघू शकता बघू शकता बघू शकता मित्रांनो, यांची शेळ्या आहे.
आले.
तरी काही बच्चेवाले आहे. तरी आता या मयूर यांच्या गाबना शेळ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या गाबना शेळ्या आहे. तरी बघू शकता मित्रांनो, मयूर भाऊ आणि संदीप भाऊ यांच्या शेळ्या आहे मित्रांनो या. नमस्कार भाऊ, किती शेळ्या आणले दादा आज?
नमस्कार. आज आपल्याकडं चाळीस चाळीस होतो.
हा हो का, विकले काही?
हा ऐकल्या बारा तेरा ऐकल्या.
बारा तेरा विकल्या. नाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा आपला.
नाव संदीप वेले, नंबर एकोणनव्वद नव्याण्णव पंधरा त्रेचाळीस अठ्ठ्याण्णव.
हां, बघू शकता मित्रांनो, यांनी कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, जरूर यांना कॉन्टॅक्ट करा.
कंटिन्यू माल भेटा आपल्याकडे कधी.
चा बाराही महिने माल भेटतो मित्रांनो. भावनगर क्वालिटीचा एक नंबर माल आहे यांच्याकडे, एक नंबर क्वालिटीचा. बघू शकता मित्रांनो, यांनी एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आणलेल्या आहे. चौद्याचा व्हिडिओ चालू आहे मित्रांनो.
दहा बकऱ्या मागवला साडे अठरा नाही करत मी. हा तू तुला तुला काय सांगितलं, माझ्या पारानी बकरी घेशील जायचे जोडा लावतो का? अरे ती बाळली मोठी बाळली पाट मायला झाला बघायला नाक घेऊन जायचं फक्त. कोणी जर नाक ठेवलं ना जनल्यावरती नको. पंचेचाळीसला
चांगला बघा घ्या. आता घ्यायला घ्या घरी बरं बघा फलते बरं घरी घरी बरं फलत्या मग घरी
पंचेचाळीसला पन्नासला जोडा देऊ नको, पन्नासला नको तू जोडा.
बघू शकता मित्रांनो
बोल.
घरी गेला बरं फलत्या मग बोकडे मागता बघा घेतल्यावर.
हा
हो
दात पाय तिचे पहिले आणि बोल.
खाते आहे का?
नाही काम नाही ना. गावणी. हॅलो बोल ना दादा. काढून काढून ते काढून पैसा काम नाही आपल्याकडं. नाही नाही मी काय मला माल तरी भेटेल का? अरे मी पन्नास इकेल तो फक्त आजचा बाजार दिलाय म्हणून. हा थोडं बघा रव्याच्या
बघू शकता मित्रांनो, या शेळ्यांना मागणी आलेली आहे.
दादा गरीबाच्या.
पाळले द्या.
कुठपर्यंत मागते दादा?
ते मागताय साडे सोळा सोळाला.
हां हां.
पन्नास हजार सांगू राहिल किंमत.
हां, पंचवीस पंचवीस हजार एक एकीचे.
काय फायनल? कशी सांगेल मी तुला कोपऱ्यात घेतो का? कोण बकऱ्या पुढे वस्तू काय फक्त तुला थोडे मागतो बरे.
व्यवहार चालू आहे मित्रांनो.
थोड्या बकऱ्या पुढे.
व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
छत्तीस हजारला जोडा मागू राहिले. नाही रे भाऊ, विकायची मला तो का दुश्मन थोडी आहे माझा. सकाळचा लांबन लवर आला ते फक्त लईन नाही बकरी माग नाही म्हणा. एकोणवीस करू नको तिची आली. पण काय तुझं आलं फायनल?
गाडी आली बाबा, तुम्ही बघितलं त्या पाळी तरी बघ.
बघू शकता मित्रांनो, लाल गावरानमधून शेळ्या आणलेल्या आहे मित्रांनो. इथे एक नंबर क्वालिटीचे आहे, तरी विचारू आपण दादांना. तुमच्या दादा शेळ्या कोणत्या जाती शेळ्या दादा या?
गावरान आहे, गावरान.
गावरान. बघू शकतो मित्रांनो, एक नंबर गावरान का
सोळा वर्ष शेड आहे सर्व.
तोलावरच्या बकऱ्या मित्रांनो. काय आहे यांची किंमत काय?
एकाची का चार इंची?
एक एकीची?
एकाची सतरा हजार.
एकाची सतरा हजार. कोणती बी घ्या तेरा हजार. कुठले दादा आपण? नगर देवळा. कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना दादा, नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर.
झिरो पाच छत्तीस ब्याण्णव चौदा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच छत्तीस चौदा. नाव काय दादा आपलं?
शुभम राजपूत.
शुभम राजपूत. शुभम पाटील यांच्या शेळ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे मित्रांनो. कोणा घेतली ती? कोणा घेतली? कितीमध्ये घेतली दादा ही बकरी तुम्ही ना? एकोणीस हजार रुपयाला दिली. गाभण आहे किती? तोलावर आहे मित्रांनो. बघू शकता, एक एक नंबर क्वालिटीची अशी बकरी आहे, एकोणीस हजार रुपयाला दिलेली आहे मित्रांनो. अजून बाराही महिने शेळ्या भेट मिळतं मित्रांनो यांच्याकडे. या जातीच्या गावरान गावरान जाती शेळ्या मिळते मित्रांनो यांच्याकडे. कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
त्र्याहत्तर सत्याऐंशी पंचेचाळीस झिरो आठ पंचेचाळीस.
त्र्याहत्तर सत्याऐंशी पंचेचाळीस झिरो आठ पंचेचाळीस. यांनी घेतलेली. कुठले दादा आपण घेणार आहे? गणेशपूर का? नाव सांगा ना आपलं. हां हां.